नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे. तुमच्यातील बरेच लोक आपल्या कथा पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मला कथा बनवायला प्रेरणा नाही भेटत आणि त्यामुळे मला कथेचे पुढील भाग बनवण्यास खूपच त्रास होतो. मी फक्त तुझाच.
भाग 8. मागील भागात आपण पाहिले, विराज हा सेजलला म्हणतो, सेजल हे बघ, मला तुझ्याजवळ येण्याची अनुमती दे, आता तर आपण दोघे पती पत्नी आहोत. त्यावर सेजल ही रागातच म्हणते, विराज हे काय बोलत आहात तुम्ही? विराज म्हणतो, हे बघ सेजल, आता आपले लग्न झाले आहे, हेच आपलं खरं नातं आहे. तेवढ्यातच तिकडे शरद हा सेजलला आवाज देतो आणि त्याचा आवाज ऐकताच सेजल ही पटकन आपले डोळे पुसते. शरद त्यांच्याकडे येऊन म्हणतो, अरे सेजल, तुझ्या सर्व मैत्रिणी ह्या गेल्या. त्यावर सेजल ही आपल्या चेहऱ्यावर हसू आणत म्हणते, काही माहीत नाही, आतापर्यंत तर इकडेच होत्या, पण thank you Sharad, तू इकडे आलास. असे बोलून सेजल ही त्याच्या गळ्यात पडते. आम्ही दोघीही आता तुझ्याबद्दलच बोलत होतो, म्हणजेच आपल्या कुटुंबाबद्दल, नात्याबद्दल. त्यावर शरद हा तिला म्हणतो, ते जाऊ दे, तू जेवलीस का? त्यावर सेजल म्हणते, नाही ना, किती घाई ते सर्व झालं, त्यामुळे नीट जेवणच नाही झालं. तर शरद हा विराजला देखील म्हणतो, चल विराज जेवून घेऊया. असे बोलून सेजल ही शरदसोबत जेवायला निघून जाते. तर विराज हा रागातच तेथील खुर्चीवर बसतो. आता पुढे रात्रीची वेळ आपण पाहतो, सेजल ही कसल्या तरी विचारात आपल्या अंगणात चकरा मारत असते. तेवढ्यातच तिकडे तिची आई दीपाली या येतात. दीपाली या सेजलला असं चकरा मारत असताना पाहत म्हणतात, सेजल काय झालं, अजून झोपली नाही तू? खुश तर आहे ना बाळा? त्यावर सेजल ती उत्तर देत म्हणते, हो आई, मी खुश आहे, पण कधी कधी माझ्या मनात हा प्रश्न येतो की मी हे लग्न करून बरोबर केलं की चुकीचं. त्यावर दीपाली ह्या तिला समजावत म्हणतात, हे बघ बाळा, जेव्हा नवीन नातं तयार होतं अशाच प्रकारचे विचार हे माणसाच्या मनात येणं साहजिकच आहे, पण वेळेनुसार या सर्व गोष्टी प्रेमामध्ये बदलून जातात. त्यावर सेजली थोडीशी थांबत म्हणते, आई, विराज हा खूपच डिफरंट आहे, मी आणि तो एकमेकांपासून खूपच वेगळे आहोत आणि जसे जसे दिवस जात आहे त्यानुसार अजून असे जाणवत आहे की आमच्या दोघांची विचारधारा ही वेगळी आहे. त्यावर तिचे आई दीपाली ह्या तिला म्हणतात, अच्छा तुझं असं म्हणणं आहे, पण सेजल डिफरंट होणे ही काय वाईट गोष्ट नाही. महत्त्वाचं हे आहे की समोरची व्यक्ती ही आपल्यावर किती प्रेम करतो आणि आपल्यासाठी किती काय सहन करायला तयार असतो. आणि सेजल, मी विराजला खूप जागी तुझ्या खुशीसाठी झुकताना बघितलं आहे. त्यावर सेजल म्हणते, ते सर्व ठीक आहे आई, पण त्याचं वागणं हे मला खूपच भीती घालतं. त्यावर दीपाली सेजलला, काळजी करू नको सेजल, सर्व काही ठीक होईल. तुला माहीत आहे लग्नाच्या शुभेच्छा देण्यासाठी लोक किती फोन करत आहे, कारण की त्या सर्वांना देखील माहीत आहे विराज आणि सुजाता यांचा स्वभाव कसा आहे, त्यांची लोकांसोबत नातेसंबंध कसे आहेत, ते दुसऱ्या लोकांना कशी ट्रीट करतात हे सर्व त्यांना माहीत आहे. आणि काही बायका मला म्हणत होत्या की तुमच्या सेजलचं नशीबच खूप चांगलं आहे की तिचं लग्न विराजसोबत होत आहे. आणि बाळा, जर गोष्ट कॉम्प्रोमाइजची असेल तर माणूस हा प्रत्येक गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज करतो. आता विराजलाच बघ, तो तुझ्यासाठी, तुझ्या आनंदासाठी, तुझी साथ देण्यासाठी तो केव्हाच मागे हटत नाही. तू पण थोडीशी त्याला समजण्याचा प्रयत्न कर, मग तुमच्या दोघांचे देखील अंडरस्टँडिंग होईल आणि काहीच तुमच्यामध्ये चिंतेची बात नसेल, सर्व काही सुरळीत चालेल. असे बोलून दीपाली या सेजलला समजावतात. तर यावर सेजल देखील त्यांचं म्हणणं समजते आणि आपल्या चेहऱ्यावरती एक स्माईल आणते आणि दीपाली यांच्या गळ्यात पडते. तर तिकडे आपण पाहतो विराज देखील आपल्या अंगणात चकरा मारत बोलत असतो की आई, मी समजत होतो की सर्वात जास्त हट्टी मीच आहे, पण मी चुकीचा होतो. माझ्यापेक्षा जास्त तर हट्टी ती सेजल आहे. सुजाता देखील या अंगणात बसून त्यांचं म्हणणं ऐकत असतात. विराज हा त्यांच्याजवळ येऊन बसतो. सुजाताही त्याला म्हणतात, हे बघ विराज, तुलाही माहीत आहे आणि मला की तू सेजलसाठी खूप काही कॉम्प्रोमाइज केला आहे. तू तिला अपनवण्यासाठी खूप काही केले आणि तू तिला अपनवले देखील. आता तू मला स्वतः सांग की तुझं काही भारतामध्ये सेटल होण्याचा इरादा आहे? पण तरी देखील आपण त्यांना खोटं म्हटलं की तू भारतामध्ये सेटल होतोय. आता मला तूच सांग की हे काय कॉम्प्रोमाइज तर नाही? सेजल हे आपलं मास्टर्स कंप्लीट करण्याआधी लग्नासाठी तयार नव्हती, पण जेव्हा तू तिला म्हटलं की रिसेप्शन आपण नंतर करूया, तर सेजल ही लग्नासाठी तयार झाली. मग खऱ्या अर्थाने आपल्यासमोर तर सेजल आणि ते तिचे कुटुंब झुकत आहे. आणि सर्वात मोठी हकीकत तर ही आहे की सेजल आता तुझी पत्नी आहे. त्यावर विराज हा सुजाता यांना म्हणतो, काय पत्नी? ती माझ्यासोबत अनोळखी लोकांसारखा व्यवहार करते, जसे की मला ओळखतच नाही. तिने आपल्या आसपास एक बाउंड्री तयार केली आहे, ज्या बाउंड्रीला मी अजूनसुद्धा क्रॉस करू शकलो नाही आणि ही खूपच हसण्यासारखी गोष्ट आहे. त्यावर सुजाता या म्हणतात, काही नको म्हणू तसं, असं काहीच नाही. तुला हे समजायला हवं, लग्न आणि रिसेप्शन ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. जर तिने तुला त्या बाउंड्रीज क्रॉस करू दिल्या तर मग लग्न आणि काहीच राहणार नाही. त्यावर विराज चिडतच म्हणतो, आई तू तर काहीही बोलत आहे, जसं की मी सेजलला किडनॅप करून तिला मारून टाकेन. समोरच्या व्यक्तीला आपल्याबद्दल काहीच फिलिंग्स नाही, ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. जसे की आपण एखाद्यासोबत काही प्रेमाचे क्षण घालवतो आणि नंतर त्याच्या प्रेमाला आणि फिलिंग्सला आग लावून राख करतो. आई तिला काही नाही समजत, माझ्या फिलिंग, माझं मन काय म्हणतं. त्यावर सुजाता देखील त्याला म्हणतात, मग तुला का नाही समजत आहे? जर ती एवढीच फालतू आणि वाया गेलेली मुलगी असती तर मी तुझ्यासाठी ती मुलगी बघितली असती का? तू याचा विचार केला पाहिजे की तुझ्या आईने त्याच मुलीला का निवडलं तुझ्यासाठी? का पहिल्याच नजरेमध्ये तुला ती एवढी आकर्षित वाटली की तू तिच्या पहिल्याच भेटीमध्ये तिचा दिवाना झाला?
हे बघ विराज बाळा, ज्या गोष्टी आपल्याला आसानीने भेटतात त्या गोष्टीचा आपल्याला कदर नसते. तिथे ते साधं राहणीमान, प्रत्येकांसाठी आपल्या मनात आदर आणि तिचा स्वाभिमान हे सर्व तिला बाकींच्या मुलींपेक्षा वेगळं करतं. पण विराज, मी खूपच खुश आहे की तुला सेजलसारखी जीवनसाथी मिळाली. यावरून विराज देखील म्हणतो, आई मी देखील खूपच खुश आहे, पण मी तिच्या विना राहू शकत नाही आणि मला तिचा भाऊ शरद हा बिलकुलच पटत नाही. त्यावर सुजाता त्याला म्हणतात, काय शरद, तो तर किती गोड मुलगा आहे, त्याच्याशी तुला काय प्रॉब्लेम? त्यावर विराज हा म्हणतो, मला माहीत नाही, पण शरद हा असा वागतो की सेजलवर माझ्या पहिले त्याचा सर्वप्रथम हक्क आहे, जसं की तो सेजलच्या सर्वात जास्त जवळचा आहे, मी नाही. विराज हा त्याच्या आईकडे एकटक पाहत म्हणतो, आई काही हरकत नाही, मी त्याला लवकरच सांगेल की सेजल फक्त माझीच आहे आणि माझा तिच्यावर सर्वात आधी हक्क आहे. त्यावर सुजाता ह्या देखील त्याच्या डोक्यावरून हात फिरवत त्याला दिलासा देत असतात. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ. शरद हा झोपेतून उठून लिव्हिंग हॉलमध्ये येतो तर दीपाली आणि त्यांच्या मोलकरीण ह्या घरात साफसफाई करत असतात. सो शरद हा तिकडे येऊन आपली झोप घालवत आणि डोळे पुसत सोफ्यावर बसतो. त्यावर दीपाली या शरदला म्हणतात, काय शरद, आज उशिरा उठला? त्यावर शरद म्हणतो, आई काल रात्री झोपच आली नव्हती. त्यावर दीपाली त्याच्याकडे जात म्हणतात, शरद बाळा, तब्येत वगैरे तर ठीक आहे ना? त्यावर शरद म्हणतो, बस एकच विचार हा मला परेशान करत आहे. त्यावर दीपाली, अच्छा मग मला पण सांग. त्यावर शरद म्हणतो, सेजल ही फक्त काहीच दिवस आपल्या घरी राहणार आहे, त्यानंतर ती आपलं नवीन जीवन सुरू करायला जाईल. किती वेगळं वाटेल हे घर तिच्या विना. दीपाली शरदच्या बाजूला बसतात आणि म्हणतात, शरद तू काय गोष्टीची चिंता करू नको, कारण सेजल या घरातून गेल्यावर मी लगेच या घराची सून आणेल. त्यावर शरद हा दीपालीकडे पाहतो. दीपाली म्हणतात, शरद तू आता एक चांगली नोकरीच्या पाठी लाग आणि मी माझ्यासाठी एक छानशी सून शोधते. त्यावर शरद हा हसायला लागतो आणि हसत म्हणतो, आई ते सोड, पण मला एक सांग, तुला विराज कसा वाटतो? त्यावर दीपाली या शरदला म्हणतात, विराज हा माझा जावई आहे, मला तर तो चांगलाच वाटेल. त्यावर शरद देखील म्हणतो, हो आई ते तर आहे, तो खूपच इमोशनल देखील आहे आणि तो खूप घाईघाईतच कोणताही निर्णय घेतो, सर्व काही घाईतच करतो, प्रेम देखील त्याने घाईतच केलं, रागात देखील तो लवकरच येतो. मला असं वाटतं की विराजमध्ये शांतता, सुकून आणि सहनशीलतेची कमतरता आहे. माहीत नाही पण का मला सेजलची खूपच काळजी वाटत आहे. त्यावर दीपाली ह्या त्याला म्हणतात, शरद मला असं वाटतंय की तू सेजलच्या बाबतीत खूप जास्त सेन्सिटिव्ह होतोय. हे बघ शरद बाळा, सेजल आता विराजची बायको आहे, त्यांना एकमेकांना समजण्यासाठी थोडा वेळ हवा आहे. मला माहीत आहे तू आणि सेजल एकमेकांवर खूपच प्रेम करता. हे बघ शरद बाळा, जेव्हा नवीन नाते हे जीवनामध्ये जुळत असतात तेव्हा जुने पुराणे नात्यांना थोडीशी जागा दिली पाहिजे. यामुळे नात्यांचे रस्ते हे खुलतात आणि हृदयाचे देखील.
असे दीपाली या शरदला समजावून म्हणतात. चल पटकन, मी तुला नाश्ता वाढते, नाश्ता करून घे. त्यावर शरद म्हणतो, नाही आई, आत्ताच नको, मी नंतर करेल. त्यावर दीपाली या म्हणतात, ठीक आहे, चल बरं, सेजलची काळजी करणं सोड आणि मूड चांगला कर, मी तुझ्यासाठी चहा आणते. असे बोलून दीपाली या शरदसाठी चहा आणायला जातात. तर आपण सेजलकडे पाहतो. सेजल ही आपल्या घराच्या बाजूला असलेल्या त्यांच्या खाजगी प्रॉपर्टीची शहानिशा करत असते आणि ती तिथलच्या जागेवर एका बाकड्यावर बसते आणि कबुतरांना दाणे टाकत असते. तर थोड्याच वेळात तिकडे विराजची एंट्री होते. विराज हा सुटाबुटामध्ये तिकडे येतो आणि त्या प्रॉपर्टीचे निरीक्षण करत असतो. विराज तिच्याकडे जातो आणि ती आश्चर्याने म्हणते, विराज तुम्ही इकडे? त्यावर विराज म्हणतो, हो सेजल, मी इकडे. मला वाटतं सेजल तू मला कॉल करशील, मग लक्षात आलं की तू का कॉल करशील, माझ्या आईसाठी तू खूपच स्पेशल आहे, त्यामुळे मी स्वतःच इकडे तुला भेटायला आलो. त्यावर सेजल ही प्लीज बसा म्हणत विराजला बसण्याचा आग्रह करते. त्यावर विराज देखील तिच्या बाजूला बसतो. Thank you म्हणतो. सेजल म्हणते, विराज हे बघा, माझ्यामध्ये काही स्पेशल नाही, मी अगदी साधारण मुलगी आहे. त्यावर विराज सेजलच्या डोळ्यात डोळे घालून बोलतो, सेजल वाटतं तुम्ही हे विसरत आहात की माझ्या हृदयाने तुम्हाला एक स्पेशल मुलगी मानलं आहे आणि जर तुम्ही स्पेशल नसता माझ्या हृदयाने तुम्हाला कधीच स्वीकारलं नसतं. विराजच्या उत्तरावर सेजलच्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल येते आणि ती विराजला म्हणते, विराज खूप चांगलं असतं जेव्हा कोणी आपल्याला आणि हृदयाला खास समजतं. आपण त्यांच्या इमोशनल आणि फिलिंगला देखील समजलं पाहिजे. आता वेळ आली आहे की एकमेकांना समजावं, एकमेकांचे विचारे समजून घ्यावेत आणि त्यांचा आदर करावा. पण हा एक सन्मानच असतो जो नात्यामध्ये कनिष्ठ प्रेम जुळवतो आणि नातं घट्ट करतो. तिचे ते बोलणं विराज हा शांतपणे ऐकत असतो आणि तिचे बोलणं झाल्यावर विराज म्हणतो, सेजल आपण कुठेतरी बाहेर जाऊया. त्यावर सेजल ही विराजला म्हणते, काय चाललंय विराज, तुम्हाला आमची ही जागा आवडली नाही का? त्यावर विराज म्हणतो, मला ही तुमची जागा खूपच आवडली. जर तुम्हाला ही जागा आवडते तर मला देखील आवडतेच. मला तुमच्याशी जुळलेली हर एक गोष्ट आवडते, एक गोष्ट सोडून. असे बोलून विराज हा मध्येच थांबतो आणि सेजल ही त्याच्याकडे एकटक पाहत म्हणते, कोणती गोष्ट? त्यावर विराज तो विषय टाळून म्हणतो, मी ती गोष्ट विसरलो. तुम्ही बोला ना, आपण कुठे बाहेर जाऊया का? मला हवं आहे की तुम्ही माझ्यासोबत काही वेळ स्पेंड करावा. सेजल, मी तुमच्यासाठी माझ्या कुटुंबाला म्हणजेच माझ्या आईला जास्त वेळ देऊ शकणार नाही. त्यावर सेजल ही विराजला म्हणते, विराज मी एवढी पण न समजण्यासारखी नाही आहे. तुम्ही मला एवढं समजण्याचा प्रयत्न करताय, पण मी तुमच्यासोबत यायला तयार आहे. कदाचित याच बहाण्याने मी तुम्हाला समजू शकेल, पण माझी एक शर्त आहे. त्यावर विराज म्हणतो, बोला काय आहे तुमची शर्त? जागा ही माझ्या आवडीची असेल. तर विराज म्हणतो, अच्छा तोच धाबा का तुम्हाला आवडतो? त्यावर सेजल म्हणते, नाही, मला तुमच्या पोटाला खुश नाही करायचं, तुमच्या आत्म्याला खुश करायचं आहे. त्यावर विराज हसायला लागतो आणि हसत म्हणतो, अच्छा, तुमचं म्हणणं असं आहे की आत्मा देखील खुश होत असते, चला मग तुमच्या आवडत्या जागेवर. असे बोलून विराज हा त्या बाकड्यावरून उठतो आणि सेजल देखील त्याचा हात पकडून उठते आणि म्हणते, सेजल, तुम्ही मला तुमच्यासोबत नरकात जरी नेलं तरी मी हमखास यायला तयार आहे, कारण की मला तुमच्यासोबत देखील हे नरक स्वर्ग वाटेल. त्याच्या अशा बोलण्यावर सेजल ही खूपच प्रभावी होते आणि लाजने आपली मान खाली करते आणि ते दोघेही विराजच्या गाडी सेजलच्या आवडत्या जागेवर जायला निघतात. सेजल ही विराजला कुठे नेणार आहे, काय आहे तिची आवडती जागा आणि त्या जागेवर विराज पोहोचल्यावर त्याचं काय रिॲक्शन असेल हे पाहणं रोमांचक ठरेल. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.